आज आपल्या श्री दत्त एज्युकेशन सोसायटी अंकलखोप संचलित हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल या आपल्या विद्यालयामध्ये नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील पहिली शिक्षक पालक सभा संपन्न होते आहे. या निमित्तानं मंचावरती उपस्थित असणारे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय यशवंतराव माने तात्या, त्याचबरोबर या ठिकाणी मंचावर आसन आसनस्थ झालेले या विद्यालयाचे माजी विद्यार्थी, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे माजी उपाध्यक्ष निशांत पाटील साहेब, तसेच या ठिकाणी अगदी वेळात वेळ काढून आपण सुज्ञ पालक बंधू आणि भगिनीनो उपस्थित राहिलात, याचा मनस्वी आनंद होतोय. तेव्हा आपणा सर्वांचं मी प्रथमतः आपली संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आजची ही जी पालक सभा होत आहे, शिक्षक पालक सभा, विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन व्हावं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या कोणकोणत्या अडचणी आहेत अभ्यासातील किंवा इतर अन्य काही अडचणी आहेत का याची जाणीव आम्हा शिक्षकांना पण व्हावी. कारण विद्यार्थी अकरा ते पाच या वेळेमध्ये आमच्या स्वाधीन आपण करत असता आणि अकरा ते पाच या वेळेमध्ये आम्ही जो अभ्यासक्रम असतो पूर्ण वर्षभराचा तो वेळेत पूर्ण करण्याच्या दृष्टीनं अध्ययन अध्यापनाचं काम करत असतो. त्याचबरोबर विविध उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवरती चांगले सुसंस्कार होण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील असतो. तसेच आजचं युग हे स्पर्धेचं युग आहे, आपण पाहतोय. या स्पर्धेच्या युगामध्ये आपला विद्यार्थी किंवा पाल्य हा टिकला पाहिजे आणि तो कधी टिकू शकतो जेव्हा त्याच्याकडे तशा प्रकारचे परिपूर्ण असे गुण असतील तेव्हाच तो टिकू शकणार आहे. पूर्वीप्रमाणे केवळ पुस्तकी ज्ञान अजिबात आता उपयोगाचं राहिलेलं नाही. आपल्याला माहीतच आहे की आपण आदरणीय सुज्ञ शिक्षित पालक आहात, माजी विद्यार्थी आहात आणि अशा वेळी या ठिकाणी आपल्या गावचे पोलीस पाटील उपस्थित राहिलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचेही आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय.
तर विद्यार्थी हा सर्व गुण संपन्न घडावा म्हणून आपल्या शाळेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे उपक्रम आपण राबवतो, गुणात्मक त्यांच्यामध्ये प्रगती व्हावी या दृष्टीने काय काय करत असतो याची जाणीव पालकांनाही व्हावी आणि पालकांना सुद्धा घरी थोडाफार अभ्यास घेताना कोणत्या अडचणी येतात आणि त्या अडचणीवरती आपण कसं मात करू शकतो, काय करू शकतो याची थोडक्यात देवाणघेवाण, विचारांची देवाणघेवाण, हितगुज, विद्यार्थ्यांचं हितगु हितगुज करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या संदर्भात आपण या ठिकाणी एकत्र जमलोय. मला आनंद होतोय आणि अभिमान वाटतोय की एकोणीसशे सदुसष्ट सालची स्थापना या विद्यालयाची, त्यावेळी नानानी, हवालदार अण्णांनी वगैरे सगळ्यांनी, तात्या या ठिकाणी स्वतः सक्रिय आहेत, आबा असतील, त्यांनी हे छोटंसं रोपटं लावलं आणि या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालंय. आणि त्यांनी जे पवित्र हेतूनं हे रोपटं लावलं ते वाढवण्याचं काम आम्ही सर्व शिक्षक बंधू भगिनी सर्वजण अगदी मनापासून करतोय. आणि खरं हे रोपटं वाढवाय वाढवत असताना खरा हातभार लागतोय गावाचा, त्याचबरोबर आदर्श अशा पालकांचा हातभार असणं गरजेचं आहे. तो हातभार तुमचा असल्यामुळं या ठिकाणी आम्ही व्यवस्थितपणे काम करू शकत आहोत, करत आहोत. मला सांगायला या गोष्टीचा आनंद वाटतोय की आपल्या विद्यालयामध्ये जो स्टाफ आहे तो वेल क्वालिफाईड आहे, लक्षात घ्या. आणि मी या पवित्र क्षेत्रात ज्ञानदानाचं कार्य करतोय. गेली तीस एकतीस वर्ष झालं मी या ठिकाणी काम करीत आहे. याच्या अगोदर मी चौऱ्याण्णव पंच्याण्णवला डीएड कॉलेज सागाव शिराळा या तालुक्यातलं गाव, डीएड कॉलेजवरती मी प्राध्यापक म्हणून सेवा केली आणि शहाण्णव साली या ठिकाणी उप रुजू झालो. तेव्हा पूर्वीचे जे कोळेकर सर होते मुख्याध्यापक, पवार सर होते, खंडागळे सर होते, हे सर्व टी के माने सर होते, या सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या थोडक्यात सर्वांच्या तालमीत म्हणा मी तयार झालो. मला संस्थेनं संधी दिली एकोणीसशे शहाण्णव रोजी आणि तेव्हापासून आज तागायत वेगवेगळे उपक्रम विद्यार्थ्यांसाठी राबवण्याचा मी प्रयत्न करीत आहे माझ्या सहकाऱ्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून. आजपर्यंत तुम्ही पाहिलं असेल आपल्या विद्यालयाचं नाव मोठमोठ्या शाळांच्या बरोबर घेतलं जातं. एक छोट्याशा गावातलं हे विद्यालय, परंतु त्यांच्या बरोबरीनं आपण काम करतो आहोत याचा मला अभिमान आहे आणि याचं सर्व श्रेय जातं माझ्या सहकार्यांना. आपल्या संस्थेचे चेअरमन आदरणीय उदयसिंह पाटील काका यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम चालू आहे. अनेक वर्ष झाली आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतोय. प्रथम सत्रामध्ये आपल्याला माहिती असावं की विद्यार्थी सर्व गुण संपन्न होण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आपण बौद्धिक स्पर्धांचं आयोजन प्रथम सत्रात करतो. द्वितीय सत्रामध्ये क्रीडा स्पर्धा घेत असतो. म्हणजे खेळामध्ये सुद्धा मुलं खूप चांगल्या पद्धतीनं चमकतात. आता सरांनी सांगितलं की जत या ठिकाणी स्पर्धा झाली, कालच संपन्न झाली आणि ते जिल्ह्यात नंबर काढला आपल्या विद्यार्थ्यांनी. क्रिकेट स्पर्धा झाली, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं, संस्था विद्यालयाच्या वतीनं, सर्व मान्यवरांच्या वतीनं त्या खेळाडूंचं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. तर असा थोडासा एक्स्ट्रा वेळ देऊन आता गुण गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टीनं आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून तास चालू केलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, आपण सर्व सुज्ञ पालक आहात. आता खरं वास्तविक आपल्या विद्यालयामध्ये जवळजवळ सव्वा तीनशे साडेतीनशे पट आहे, पालक यायला हवे होते. बघा, आमचं दरवर्षीच आवाहन असतं पालक सभेसाठी उपस्थित राहावं म्हणून, तरीच परंतु आपण खरं जागरूक पालक म्हणायला हवं. आता ते जागरूक नाहीत असं मी म्हणणार नाही, कामं आहेत, सुट्टीचे दिवस आहेत, कामाचे दिवस आहेत, याचा पण आम्ही विचार करतोय, तसं काही नाही, सक्ती आम्ही कधी केली नाही आजपर्यंत. परंतु आपण थोडासा कामातून वेळ काढणं गरजेचं, आपल्या पाल्यासाठी वेळ द्यायला पाहिजे. पाल्य घडला तर आपलं सर्व काही सुखकर होणार आहे. पालक फा पाल्य फार महत्त्वाचं आहे, संतती महत्त्वाची आहे. फक्त स संपत्तीच्या मागं धावून चालणार नाही. संपत्ती काय आज आहे तर उद्या नाही आहे. संतती कायम टिकते आणि संतती जर चांगली निपजली, चांगली घडली तर मला शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि हे मी अनुभवातून बोलतोय, तीस एकतीस वर्षाच्या अनुभवातून बोलतोय, उगीच काहीतरी बोलत नाही. मी स्वानुभवातून सांगायला लागलोय की विद्यार्थी वेगवेगळ्या गुणवत्तेचे, वेगवेगळ्या क्षमतेचे असतात आणि त्या सगळ्यांना योग्य पद्धतीनं वाव देणं गरजेचं आहे. तेच खरं शिक्षण असतं. म्हणून मला आनंद होतोय बघा की पूर्वी एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी एक स्कॉलरशिपला विद्यार्थी बसला होता आपला, पंकज जाधव म्हणून एक विद्यार्थी, माजी विद्यार्थी आहे, तो आता इंजिनियर आहे, आपल्याला माहीत असेल. आणि तो सत्त्याण्णवला बसलेला विद्यार्थी, स्कॉलरशिप परीक्षा देणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. नवोदय परीक्षेला बसणं फार महत्त्वाचं आहे. एन एम एम एस स्पर्धा परीक्षा, त्या परीक्षेला बसणं अतिशय महत्त्वाचं आहे. कंपल्सरी सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी आपले आपले पाल्य त्या स्पर्धा परीक्षेला बसावेत. निदान त्यांना माहिती तर होतं की बाबा कशा प्रकारचे प्रश्न येतात, थोडीफार उजळणी होते, आम्ही तयारी करून घेतोयच, पण त्यातून पण राहिलेला वेळ जास्त जास्तीचा वेळ हा तुमच्या घरी असतो, तुमच्या सोबत असतो मुलगा मुलगी आपला पाल्य. तेव्हा फक्त तुम्ही काय करायचं, लक्ष द्यायचं आहे केवळ की तो अभ्यास करतो की नाही, किंवा आज वर्गामध्ये काय शिकवलं, कुठल्या विषयाचं काय झालं. मी तर आता वार दिनांक सुद्धा लिहायला सांगितले प्रत्येक तासाची. तुम्ही पाहत चला जरा बंधू भगिनींनो, तुम्ही जरा थोडंसं जागरूक होणं गरजेचं आहे. काम तर आहेच, काम तर करायचं लागणारच आहे. पोटा पाण्यासाठी आपल्याला काम करावं लागतंय, काबाड कष्ट करावं लागतंय, याची जाणीव आम्ही मुलांना करून घेतो देतो बरं का. मुलांना सांगतो आई वडील किती कष्ट करतात, याचं जरा भान ठेवा, जाण ठेवा. काही हुल्लडबाजी करणारे दोन चार मुलं असतात वर्गातून, त्यांना लगेच आम्ही त्या ठिकाणी थांबवतो. असं नाही, हे चुकीचं आहे. आणि प्रेमाची शिस्त लावली इथं. पूर्वीसारखं ते पोलीस कस्टडीमध्ये जसं मारहाण होते, मी सगळं अनुभवलंय, मला ते वाईट वाटायचं त्यावेळी. असं मारून नाही चालणार मुलांना. मुलं काही गुन्हेगार आहे आहेत का? पण मोकळं सोडून पण चालणार नाही, कानाडोळा करून पण चालणार नाही. चुकत असेल तिथं बोललं पाहिजे. या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवतोय, संस्काराचे धडे देतोय. त्यासाठी काही कार्यक्रम घ्यावेच लागतात बघा. शासनाचे कंपल्सरी कार्यक्रम. आता पंधरा ऑगस्टचे काय पी डी एफ पडली बघा, पंधरा ऑगस्ट कसा साजरा करायचा. आता पंधरा ऑगस्ट अजून लांब आहे, तरी सुद्धा त्यांनी तत्पूर्वी नियोजन करायला सांगितलेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल, शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतर लगेचच आपल्याला गिनीज बुकामध्ये नोंद होण्यासाठी योगा सबंध महाराष्ट्रभर घेतला गेला, सांगलीत मध्ये देशभर हा उपक्रम राबवला गेला तसं पाहायला गेलं तर, पण सांगलीनं खरं लीड घेतलं योगासनासाठी आणि गिनीज बुकमध्ये आपल्या या योगासनाची आपण जे जेवढे सहभागी झालेलो होतो त्यांची नोंद करण्यात आली आणि एक रेकॉर्ड ब्रेक काम आपण केलेलं आहे. सीओ मॅडमनी त्यासाठी पाठपुरावा घेतला, शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, सर्व विभागाचे प्रशासन अधिकारी सगळ्यांनी लीड घेऊन, आणि विशेषतः प्रत्येक काम करायचं म्हटलं तर साहजिकच शाळेमध्येच खरं वास्तविक काम होतं याची जाणीव सगळ्यांना आहे. शाळेतूनच या देशाचं भवितव्य घडत आहे. आजचे हे विद्यार्थी उद्याचे भावी नागरिक, सुजाण नागरिक या देशाचे आहेत. म्हणून सगळे उपक्रम आमच्याकडूनच राबवून घेतले जातात. आम्ही बऱ्याच वेळा त्यांना म्हणतो की जे इसेन्शियल आहेत, आवश्यक आहेत, ते उपक्रम आम्ही जरूर राबवतो. आमचा जास्त वेळ मुलांना शिकवण्यामध्ये जाऊ द्या, पण शिक्षण पण द्याच तुम्ही, त्याचबरोबर उपक्रम राबवलेच पाहिजे. म्हणून तो योगाचा कार्यक्रम झाला नुकताच, तुम्ही पाहिला असेल. त्याचबरोबर आता you DISE plus, आता ऑनलाईन सगळं झालंय, ऑनलाईन हजेरी दिसते, सगळे देशभर कोणत्या विद्यालयामध्ये किती विद्यार्थी आहेत, मुली किती, मुलं किती, आणि समवर्गासहित सहित सगळं दिसतं. आजची उपस्थिती किती, रोजची उपस्थिती आम्हाला भरायला लागते. शालेय पोषण आहार विभाग आहे, तुम्हाला माहिती आहे, खूप चांगलं रुचकर असं या ठिकाणी पोषण आहार बनवला जातो. मुलांना मी सांगतो, कृपया आपण पण सांगा. खूप चांगला भात आणि भाजी वगैरे खूप छान आणि पूरक आहार पण दिला जातो मुलांना, तेव्हा त्याचा लाभ घ्यायला सांगा. काही मुलं भात खात नाही, खातच नाहीत. आम्ही पाहिलंय, आम्ही त्यांना खायला भाग पाडलंय, थोडं थोडं तरी खायला पाहिजे, हळूहळू सवय लागली पाहिजे. आणि बा भात भाजी जी आहे ती अतिशय पौष्टिक आहे, त्याचा पण आपण जरा थोडंसं आपल्या पालकांना पाल्यांना कल्पना द्या की आणि वेगवेगळ्या स्पर्धा आपण घेतोय, त्या स्पर्धांमध्ये हिरिरीनं भाग घे, तुला येऊ अगर न येऊ. आणि खरं सांगू का, हेच मुलांचं वय आहे, पाचवी ते दहावी, त्यांचा बेस तयार होतोय. बेस तयार झाला की मुलं कुठं मागं पडत नाहीत. ही स्वानुभवातून मी बोलतोय. आपण शालेय स्तरावरती या विविध स्पर्धा घेतो, वक्तृत्व स्पर्धा असेल, गायन स्पर्धा असेल, तर त्याचा आपल्याला चांगला बेनिफिट मिळतोय. जिल्ह्याला, तालुक्याला आपल्या शाळेचं नाव झालेलं आहे, मुलांनी नाव केलेलं आहे. विशेषतः इतकी गुणी विद्यार्थी आपल्या शाळेतून घडतायत, उच्च पदस्थ आहेत. आता पोलीस पाटील आपले, ते सुद्धा आपले माजी विद्यार्थी शाळेचे, सरपंच माजी विद्यार्थी, म्हणजे त्याचबरोबर हे उद्योजक आपले अर्जुन, हे सुद्धा, म्हणजे मला म्हणायचं काय, आपण सर्वजण या शाळेतूनच घडलात आणि याचा अभिमान वाटतो आम्हाला. वकील झालेत, इंजिनियर इंजिनियर झाले, डॉक्टर झालेत, खूप चांगल्या पद्धतीनं आपापल्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी सगळ्यांना पाहतोय, फेसबुक असेल, या या ह्याच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून पाहतो, समाधान वाटतं, मुलं आपली खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत. तर ही मुलं जी आपली आहेत आता सध्या शिकतायत, त्यांच्यावरती लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि ही स्पर्धा परीक्षा महत्त्वाची आहे. आणि स्पर्धा परीक्षेतून मुल विद्यार्थी चमकला म्हणजे त्याला हळूहळू जाण येत जाईल आणि भविष्यात त्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांना सामोरं जायचं आहे. शिक्षक व्हायचं असेल तर टॅट परीक्षा आहे, आता लागू केलेली आहे, कोर्स तर पूर्ण करायचा, सीईटी पण त्यांना पूर्ण करायची, टॅट परीक्षा पण द्यायची. प्राध्यापक व्हायचं तर नीट परीक्षा, नेट सेट नेट आहे. त्याचबरोबर शिक्षक व्हायचं तर डी एड बी एड करून ह्या परीक्षा पण द्यायच्या आहेत. स्पर्धा परीक्षेला पर्याय नाही. मग ही तयारी होते माध्यमिक शाळांमधून, प्राथमिक शाळांमधूनच तयारी होत असते. मला त्याचसाठीच मला सांगायचं आहे की आपला निकाल सुद्धा खरोखरच उल्लेखनीय आहे. आपण पाहत असाल, बघत असाल व्हॉट्सॲपला वगैरे, आपला यंदाचा दहावीचा निकाल सेमीचा सलगपणे बारा वर्ष झाले सेमीचा शंभर टक्के निकाल आहे.
बघा, त्याचबरोबर एखादा विद्यार्थी आपला फेल होतोय, कारण ते पण असं आहे, कोरोना काळ मध्येच आला. कोरोना काळात मुलांचं फार मोठं नुकसान झालंय बरं का, लक्षात घ्या. त्यामुळं यंदा एक विद्यार्थी मराठी माध्यमाचा फेल झाला. मागच्या वर्षी पण तसंच झालं, नाहीतर मराठी माध्यमाचा सुद्धा शंभर टक्के निकाल आपल्या गेल्या चार सलगपणे चार वर्ष झालं शंभर टक्के निकाल आहे दहावीचा. आणि M M N M M S स्पर्धा परीक्षा जी आहे त्या स्पर्धा परीक्षेमध्ये कुठंतरी एक दोन विद्यार्थी, चार पाच विद्यार्थी पण आजपर्यंत बसत होते मेरिटमध्ये, शिष्यवृत्ती त्यांना मिळत होती. आता गतवर्षी तर पंचवीस विद्यार्थी बघा, आणि यंदा जरा थोडासा टफच पेपर झालेला आहे. या ठिकाणी सर्वच शाळांचे निकाल टफ लागलेले आहेत. त्यातूनही आपले एक सहा विद्यार्थी एन एम एम एसला शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत. त्या सहाही विद्यार्थ्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. विशेषतः या ठिकाणी पालक पण उपस्थित आहेत, त्यांच्या समवेत माने सर त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. अ, मला सांगायला खूप आनंद होतोय, पवित्रा तानाजी माने ही विद्यार्थी गुणी विद्यार्थिनी, ती प्रथम आलेली आपल्या विद्यालयामध्ये आणि तिला सारथी शिष्यवृत्ती प्राप्त झालेली आहे. तिचं आणि पालकांचं मी मनपूर्वक आपल्या अध्यक्ष उपाध्यक्षांच्या शुभ हस्ते.